इंडियाचे जे लोक होते ते सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये पहा 2.5 लाखाच्या वरती मेलेले आहेत. तर अजून काय काय गोष्टी तुम्ही बघू शकता हेच मला तुम्हाला दाखवायचं आहे. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत सेंट्रल लंडनमधील हाईड पार्क कोना इथे आपण जाणार आहोत. आता सध्या आपण उभे आहोत ग्रीन पार्क येथे आपण आहोत. तर छान दिवस आहे, छान ऊन पडलेलं आहे. तर ग्रीन पार्क पासून आपण हाईड पार्क कोना इथपर्यंत आज आपण चालत जाणार आहोत. तर आज छान दिवस असल्यामुळे आपण सुद्धा आज फेरफटका मारण्यासाठी निघालेलो आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा मंडळी, समर असला की आणि त्यामध्ये विशेष म्हणजे इथे जर वीकेंड असेल तर अशी लोकं बाहेर पडलेली असतात आणि असा मस्तपैकी ही खुर्च्यांना पैसे द्यावे लागतात बरं का, खुर्च्या टाकून अशा मस्तपैकी पिकनिक इथे करत असतात. तर मंडळी आता आपण ग्रीन पार्क, हे ग्रीन पार्क आहे, तर इथून आपण हाईड पार्क कोना, हाईड पार्क तुम्ही नाव ऐकलंच असेल. तर मंडळी आपण हाईड पार्क कोना पर्यंत जाणार आहोत, पण इथून जवळच ह्या दिशेने जर आपण सरळ गेलो तर आपल्याला बकिंगहॅम पॅलेसही बघायला मिळेल. तर तसं आपण आपल्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच आहे बकिंगहॅम पॅलेस, पण तरी पण आपण बकिंगहॅम पॅलेसपर्यंत जाऊया आणि नंतर आपण तसंच आपण फिरून हाईड पार्क कोणाला जाऊया. हे पहा मंडळी, तुम्हाला जिथे बघाल तिथे सगळीकडे असा माणसांचा हा माणसंच माणसं दिसत आहेत. माणसांचा महापूर आल्यासारखं वाटतंय, कारण थंडीमध्ये इथे कोणीही बाहेर पडत नाही. तर मंडळी प्लॅन असा होता की ग्रीन पार्कपासून आपण चालत हाईड पार्क कोना इथपर्यंत जाणार होतो, पण मी माझा प्लॅन चेंज केलेला आहे. आणि कारण इथून जवळच पहा आपल्याला बकिंगहॅम पॅलेस बघायला मिळणार. बकिंगहॅम पॅलेस जरी आपण आपल्या व्हिडिओमधून पाहिलेला असेल खूप वेळा, तरी ही खूप वेळा पाहण्यासारखीच ती गोष्ट आहे. तर आपण बकिंगहॅम पॅलेसच्या पासून हाईड पार्क कोणापर्यंत चालत जाणार आहोत. ते पहा मंडळी, लिटरली दोन मिनिट पण आपण चाललेलो नाही. ते पहा, तिथून आपण चालायला सुरुवात केलेली आहे आणि हा पहा तुम्हाला बकिंगहॅम पॅलेसचा गेट दिसतो आहे.
हे पहा मंडळी, अशा पद्धतीने आपण आहोत ग्रीन पार्क लंडनमध्ये जवळ बकिंगहॅम पॅलेसच्या अगदी जवळ आपण पोहोचलेलो आहोत. ते पहा मंडळी, मुलं तिथे पाणी आहे, त्या पाण्यामध्ये खेळतात, पाण्याचा आनंद घेतात पहा. आणि आपण पोहोचलेलो आहोत अगदी बकिंगहॅम पॅलेसच्या जवळ. हा मंडळी, आलो आहोत आपण बकिंगहॅम पॅलेस जवळ. हे पहा, पण आपण इथे न थांबता पुढे जाणार आहोत, कारण मंडळी खूप साऱ्या लोकांना असं वाटतं की बकिंगहॅम पॅलेस हे लंडनमधील खूप मोठं अट्रॅक्शन आहेच, पण त्याचबरोबर हे काय आहे? हो, क्वीनचं कॉरोनेशन मेमोरियल बकिंगहॅम पॅलेस. हे पहा मंडळी, क्वीन एलिझाबेथ सेकंड त्यांची जेव्हा जुबली होती ना, त्यावेळेला अशा ह्या अशा टाईल्स बघा जागोजागी लावले होत्या. तर मंडळी, बकिंगहॅम पॅलेस हे लंडनमधील UKमधील खूप मोठं अट्रॅक्शन जरी असलं तरी आपण त्या ह्याच्या व्यतिरिक्तही खूप सारे अट्रॅक्शन्स आहेत, तेच आपण पाहणार आहोत. तर मंडळी, बकिंगहॅम पॅलेसपासून आपल्याला सरळ चालत जायचं आहे. आपल्याला जायचं आहे हाईड पार्क कोना इथे. म्हणून आपण बकिंगहॅम पॅलेसपासून सरळ चालत, सरळ अगदी सरळ रस्ता आहे, तिथून खाली अगदी 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती हाईड पार्क आहे. पण त्याला हाईड पार्क कोणा म्हणतात. हे खूप सारे आपल्या हिंदी चित्रपटांचे शूटिंगसुद्धा तिथे झालेले आहेत. तर मंडळी, इथल्या लोकांना पार्क हे खूप आवडतात. पार्क, ग्रीनरी अशा गोष्टी ह्या लोकांना खूप आवडतात. म्हणूनच तुम्हाला सर्व UKभर मोठमोठे पार्क्स दिसतील. कारण पहा, इथे थंडीचे दिवस असल्यामुळे 9 महिने तर घरामध्ये माणसं बसलेली असतात आणि ज्या वेळेला ऊन पडतं, समर असतो, थोडं गरम होतं, त्यावेळेला त्यांना असं ते पार्कमध्ये येऊन खेळायला मुलांना किंवा बसायला, पिकनिक करायला फार आवडतात. आणि हीच गोष्ट मला त्यांची फार आवडते की ह्या त्यांच्या देशामध्ये खूप सारी ग्रीनरी आहे, मोठमोठे पार्क्स आहेत. तर म्हणजे आपल्याला तर माहीतच आहे की ब्रिटनने खूप साऱ्या देशांवरती राज्य केलेलं आहे आणि खूप साऱ्या देशांवरती जरी त्यांनी राज्य केलेलं असेल ना मंडळी, तरी त्यांच्या आठवणी त्यांनी आवर्जून ते जपलेले आहेत. पहा, त्याचपैकी त्याच्यातलाच एक भाग मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मंडळी, ब्रिटनने ज्यावेळेला आपल्यावर राज्य केले त्यावेळेला दुसऱ्या महायुद्धामध्ये पहा, ह्यांच्या बाजूने इंडिया, पाकिस्तान, बांगलादेश असे आपण आपले सैनिक ह्यांच्या बाजूने लढले होते पहा. तर जे सैनिक हुतात्मा झाले त्यांचं त्यांनी हे स्मारक केलेलं आहे पहा. म्हणून मी तुम्हाला म्हटलं नाही का की ह्यांनी ज्या ज्या देशांवरती राज्य केलेलं आहे त्या त्या देशांच्या ज्या आठवणी आहेत त्यांच्या त्यांच्या ह्या देशामध्ये त्यांनी पहा आवर्जून जपून ठेवलेल्या आहेत. तर हा पहिला हा जो स्तंभ तुम्हाला दिसतोय, मी तुम्हाला जवळून दाखवते, आपण हे सगळं पाहूया पहा. हे पहा, इंडिया, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका. दुसऱ्या महायुद्धामध्ये जे सैनिक मारले गेले त्यांच्यासाठी हे मेमोरियल केलेलं आहे पहा त्यांनी इथे.
La Segunda Guerra Mundial.
हे पहा,
Mira, un memorial de la Segunda Guerra.
हे पहा मंडळी, India, Burma, Malaya, Singapore, Persia, हाँगकाँग, Dutch East India, Dutch East India. हे पहा. आणि त्या साईडला India, Pakistan, Sri Lanka, Bangladesh, India, Pakistan, Sri Lanka, Bangladesh ह्या चार देशांना हे चार स्तंभ त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ आदरांजली म्हणून इथे चार स्तंभ बांधलेले आहेत पहा. आणि हे पहा मंडळी, पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांचं इथे पहा दिलेलं आहे. हा मेमोरियल गेट आहे. आणि इंडियाचे जे लोक होते ते सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये पहा 2.5 लाखाच्या वरती मेलेले आहेत आणि गुरखाज 1,32,000 एवढे होते पहा. आणि पहिल्या महायुद्धामध्ये सुद्धा खूप सारे लोक इथं शहीद झालेले आहेत, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हा मेमोरियल गेट इथं उभारलेला आहे पहा.
हे पहा, हे चार स्तंभ आहेत. हे इंडिया, पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश ह्यांच्यासाठी डेडिकेट केलेले आहेत. पहा, हे पहा, रस्त्याचं नाव आहे Duke of Wellington Palace, SW1, South West 1. आणि हे असे आपले हे स्तंभ आहेत. आणि हा पहा हाईड पार्क कोना, हाईड पार्क, यालाच हाईड पार्क कोना म्हणतात बरं का. खूप फेमस आहे. तर मंडळी, तुम्हाला समोर जे आर्च दिसते आहे ना, याला वेलिंग्टन आर्च असं म्हणतात बरं का. आणि हा जो संपूर्ण कोना आहे त्याला हाईड पार्क कोना असं म्हणतात. तर आपण क्रॉस करण्यासाठी उभं राहिलेलो आहोत. चला, ग्रीन लाईट लागलेली आहे, आपण पण पुढे जाऊया. तर म्हणजे अजून काय काय ह्या हाईड पार्क कोणामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे ते आता आपण. तर म्हणजे पहा, स्पेशली या पार्कमध्ये सैनिक जे हुतात्मे झालेले आहेत, जे युद्धामध्ये मरण पावले, त्यांच्यासाठी जे एक रिस्पेक्ट म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. पहा, इथं ही जागा त्यांच्यासाठी स्तंभ बांधून त्यांना एक आदरांजली दिलेली आहे. बँड बाजा काय ऐकायला येतोय मला, बघूया. हे पहा, हो, इकडचे लोक ना मंडळी आपल्याच मस्तीमध्ये, आपल्याच धुंदीमध्ये मग्न असतात.
हे पहा, तर हा वेलिंग्टन आर्च पाहून तुम्हाला काय मंडळी आठवलं का? जब तक हे जान आणि एक ऋतिक रोशनचं पिक्चर पण होता तमन्ना भाटियाबरोबरचा, त्यांनी सुद्धा इथेच पहा, त्यांच्यासुद्धा पिक्चरचं शूटिंग इथेच झालेलं आहे पहा. तर ह्या वेलिंग्टन आर्चमधून आपण आतमध्ये जाऊया. मग ते लोक आलेत ना स्केटिंग करून, त्यांचं तिथे काहीतरी चाललेलं आहे तिथे. तर म्हणजे माझ्या मागे तुम्ही हे पाहताय, ह्याला लंडनमधील वेलिंग्टन आर्च असं म्हणतात. शाहरुख खानचा जो पिक्चर आहे ना जब तक हे जान, त्याच्यामधलं ते कैटरीना कैफचं एक गाणं आहे ना, तर ती तिथून अशी बघा ह्या इथे चित्रित झालेलं आहे ते, ती अशी पळत गेलेली आहे पहा. आणि ते आहे ना ते हाईड पार्क आहे पहा, त्याचा तो गेट आहे हाईड पार्कचा, तर तिथून आपण आतमध्ये जाऊ शकतो पार्कमध्ये. आणि हे जे आर्च आहे ना, ह्या आर्चला वेलिंग्टन आर्च असं म्हणतात बरं का. तर वेलिंग्टनचा आपण पुतळा बघायला जाऊया. खूप सारे लोक पहा इथे फोटो काढताना दिसतील तुम्हाला, कारण हे खूप फेमस असं वेलिंग्टन आर्च आहे. हे पहा वेलिंग्टनचा पुतळा, हा वेलिंग्टनचा पुतळा आहे म्हणून ते वेलिंग्टन आर्च आहे पहा. तर म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.